कन्नड तालुक्यातील डोंगरगाव फाटा ते मोहरा या दोन किलोमीटर रस्त्यावर खड्ड्याचे साम्राज्य आणि अपघाताचे प्रमाण वाढले. या मथळ्याखाली एमसीएन न्यूजने बातमी प्रसारित केली होती. या बातमीची दखल घेऊन या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे.
रस्त्यात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं होतं, त्यामुळे छोटे मोठे अपघाताचं प्रमाण वाढलं होतं आणि वाहनधारक व्यावसायिक संताप व्यक्त करत होते. त्यानंतर या समस्येची दखल घेऊन ग्रामपंचायतने निवेदन देऊन पाठपुरावा केला होता. तसेच एमसीएन न्यूजने बातमी प्रसारित केली होती. त्यानंतर या रस्त्याचे साईड पंखे साफ करून तात्पुरत्या स्वरूपाचे खड्डे बुजवण्यात आले. त्यानंतर पावसाळा संपताच रस्त्याचं काम सुरू करण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. मोहरा डोंगरगाव रस्ता क्रमांक शेहेचाळीस या रस्त्याचे नवीन काम दोन ते तीन दिवसांपासून सुरू झाले असून ग्रामस्थ सरपंच यांनी रस्त्याचं काम चांगल्या स्वरूपाचे सुरू आहे की नाही याची पाहणी देखील केली आहे. ग्रामस्थांनी MCN News आणि प्रशासनाची दखल घेऊन काम सुरू केल्याबद्दल आभार व्यक्त केले. रस्त्याचे काम दर्जेदार आणि चांगल्या स्वरूपाचे करण्यात यावे असे मत सरपंच समाधान गाडेकर यांनी व्यक्त केलंय. निकृष्ट दर्जाचे काम केल्यास आम्ही ग्रामस्थ आंदोलन करू असे देखील मत त्यांनी व्यक्त केलंय. प्रशासनाने या रस्त्याच्या कामाकडे व्यवस्थित लक्ष द्यावे ही मागणी देखील केली आहे. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी MCN News प्रतिनिधी देवीदास थोरात, अ, कन्नड. आणि आता आपण सध्या कन्नड तालुक्यातील डोंगरगाव फाटा ते मोहरा या दीड दोन किमी रस्त्याचे या ठिकाणी अतिशय दुरावस्था झाली होती आणि या रस्त्याच्या दुरावस्थेची बातमी MCN न्यूजने प्रसारित केली होती आणि आता या ठिकाणी या रस्त्याचं नवीन या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे. तर या ठिकाणी नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडनं अ, जाणून घेणार आहोत. जवळ आहे एकदम मोठ्या
या रस्त्याची अ, मोहरा आणि डो- डोंगरगाव फाटा या रस्त्याची फार मोठी दुरावस्था झाली होती.
डोंगरगाव फाटा.
या ठिकाणी दळणवळणासाठी हा मुख्य रस्ता आहे. हा रस्ता पुढे अंधारीला आणि सिल्लोड आणि संभाजीनगर या या इथं टच होतो. या रस्त्याची फार मोठी दुरावस्था झाली होती, पण हा रस्ता आज घडीला या ठिकाणी रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे. ही खूप या ही खूप अ, चांगली गोष्ट या ठिकाणी होत आहे. तसेच मोहरा ग्रामपंचायतने या ठिकाणी वेळोवेळी या रस्त्याचा पाठपुरावा केला, त्याबद्दल एक ग्रामस्थाच्या वतीने मी मोहरा ग्रामपंचायतचे पण या ठिकाणी खूप खूप असे अ, या ठिकाणी आभार मानतो आणि हा रस्ता लवकरात लवकर चांगल्या दर्जाचं काम या ठिकाणी हो हे ग्रामपंचायतला या ठिकाणी लक्ष घालून काम या ठिकाणी चांगलं करावं असंच मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. तसेच MCN News आमचे मित्र देवीदास भाऊ थोरात वेळोवेळी यांनी या ठिकाणी या अ, र- रस्ता खूप अ, दुरावस्था झाली होती, यांची वेळोवेळी अ, बातमी यांनी प्रसिद्ध केली, याबद्दल त्यांचे सुद्धा मी अ, या ठिकाणी सर्व ग्रामस्थाच्या वतीने अ, खूप खूप असे धन्यवाद मानतो. खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य पण आहेत, अ, माझे, यांच्याकडनं जाणून घेऊ आपण. नमस्कार सर.
माजी ग्रामपंचायत सदस्य गोरखकर्ते. या पाठी पाठी पाठीमागच्या का पाठीमागच्या कालावधीमध्ये तीन महिन्याच्या अगोदर इथं या रस्त्याला पूर्णपणे खड्डे होते. त्यावेळेस MCN News यांनी ही बातमी प्रसारित केली. त्यानंतर हे रस्त्याचं काम आता तीन महिन्याच्या नंतर चालू झालेलं आहे. फक्त काम चांगल्या पद्धतीत व्हावं ही प्रशासनाला विनंती करतो.